नमस्ते, आज आपण रोजच्या स्वयंपाकामध्ये अतिशय उपयोगी असणारा masala पाहणार आहोत. तर हा masala तुम्ही एकदा फ्रीजमध्ये बनवून ठेवला तर एक महिना तुम्हाला भाजी बनवायचं टेन्शन राहणार नाही, कारण इतका हा masala तुमचा फायदेशीर आहे. अगदी स्वयंपाक झटपट आणि सोपा होणार आहे. तर या मसाल्याला तुम्ही मॅजिक मसालासुद्धा म्हणू शकता. हा masala वापरून तुम्ही बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकता. सुकी भाजी, पातळ भाजी, भरपूर 50 पेक्षा जास्तसुद्धा ह्या मसाल्यापासून भाज्या तयार होतात. तर इतका हा masala फायदेशीर आहे. तुम्ही जर जॉब करत असेल तर तुमच्यासाठी हा masala वरदान म्हटलं तरी हरकत नाही, इतका तो उपयोगी आहे आणि रोजचा स्वयंपाकसुद्धा आपला सोपा होणार आहे. चला तर लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मी कढईमध्ये एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेत. तर आपल्याला हे शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजले की त्यामध्ये कढईमध्ये आपण अर्धी वाटी खोबऱ्याचा किस घेतलाय. खोबरंसुद्धा थोडंसं कलर बदलेपर्यंत आपण भाजून घेतलेलं आहे. तर एका भांड्यामध्ये मी खोबरं आणि शेंगदाणे काढून घेतलेत. त्यामध्ये मी थोडासा लसूण टाकलेला आहे. लसूण तुम्ही कितपत तुम्हाला आवडतो त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. एक मोठा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. 2 मोठे चमचे घरगुती साठवणीतला masala टाकून घेतलेला आहे. 1 चमचा धना पावडर टाकलेली आहे आणि 1 मोठा चमचा किचन किंग masala टाकून घेतलेला आहे. 2 चमचे आपण यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. पाव चमचा आपण हिंग टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला एका मिक्सरच्या बाउलमध्ये काढून आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. तर पाणी न घालता आपण थोडंसं जाडसर हे वाटून घेतलेलं आहे. अगदी बारीक वाटून घ्यायची गरज नाही, थोडंसं जाडसर घ्यायचं म्हणजे याने भाज्यासुद्धा छान होतात. तर इथे आपला हा masala तयार झाला. हा masala एका डब्यामध्ये भरून तुम्ही एक महिना फ्रीजमध्ये हा स्टोअर करू शकता. तर यापासनं आज आपण पाहणार आहोत vangyachi bhaji. तर एका भांड्यामध्ये मी थोडासा हा masala घेतला आहे. त्यामध्ये बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलेला आहे, बारीक कट केलेलं टोमॅटो आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आता त्यामध्ये मी दुसरा कोणताच masala वापरलेला नाही आहे, मिरची पावडरसुद्धा काहीच टाकलेलं नाही आहे. हे सर्व आता मिक्स करून आपण वांग्यामध्ये भरून घेणार आहोत. तर हा masala वापरला की आपल्याला यामध्ये दुसरं काहीच टाकायची गरज नाही आहे, डायरेक्ट आपण भाजी बनवू शकतो.
तर वांग्यामध्ये व्यवस्थित असा हा masala भरून घेतला आहे. तर कढईमध्ये आता आपण तेल घेऊया, त्यामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता टाकून घेऊया. यापासून तुम्ही भरलेली भेंडी, दोडका किंवा पातळ बटाट्याची भाजी, बरेच वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवू शकता. 50 पेक्षा जास्तसुद्धा भाज्या या मसाल्यापासून तयार होतील, इतका हा masala फायदेशीर आहे आणि रोजचा स्वयंपाकसुद्धा आपला खूप सहज आणि झटपट तयार होणार आहे. तर वांगे टाकून घेतलेले आहेत, त्यामध्ये आता आपण 1-2 मिनिट हे वांगे तेलामध्ये परतून घेऊया. थोडासा वांग्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण हे वांगे तेलामध्ये परतून घेणार आहोत. तर वांगे परतलेले आहेत, त्यामध्ये आता जो शिल्लक राहिलेला masala होता तो टाकून घेऊया आणि एकदा आपण हा masala वांग्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर masala वांग्यामध्ये मिक्स करून घेतलाय. आता यामध्ये आपण टाकणार आहोत गरम पाणी. गरम पाण्यामुळे आपले वांगे पटकनच शिजले जातील, त्यामुळे आपण इथे गरम पाणी वापरलेलं आहे. तर इथे आज मी वांग्याची ग्रेव्हीची भाजी बनवते. जर तुम्हाला रस्सा भाजी बनवायची असेल तर यामध्ये तुम्ही पाणी थोडं जास्त टाकायचं, म्हणजे तुमची रस्सा भाजी तयार होईल. आता झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता आपण ही भाजी झाकण ठेवून शिजवून घेऊया. तर इथे आपली vangyachi bhaji तयार झालेली आहे. वांगंसुद्धा व्यवस्थित असं शिजलेलं आहे, कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे. ही भाजी तुम्ही डब्यालासुद्धा देऊ शकता. तर या मसाल्यामुळे आपले रोजचा जो वेळ आहे masala बनवायचा तो वाचणार आहे. आपली भाजीसुद्धा अगदी झटपट तयार होणार आहे. घाईच्या वेळी किंवा जॉबला जर तुम्ही जात असेल तर हा masala खूप फायदेशीर आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.